नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. जिल्ह्यातील साखर कारखान्यांचे आणि खाजगी वजन काटे तपासणीसाठी सरकारने दिलेले सुमारे 1 कोटी रुपयांचे मोबाईल क्रेन व्हॅन ताराबाई पार्कातील गोकुळच्या कार्यालय परिसरात 10 वर्षांपासून वैधमापनशास्त्र प्रशासनाने लपवल्याचे संभाजी ब्रिगेडने गुरुवारी उघड केले. व्हॅन एकही किलोमीटर न फिरता अक्षरशः सडून जात आहे.
त्या व्हॅनचे उपरोधात्मक पूजन नारळ वाढवून ब्रिगेडचे रुपेश पाटील यांनी केले. यावेळी त्यांनी व्हॅनचा वापर 10 वर्षांपासून न करता वैधमापनशास्त्र विभागाचे अधिकारी प्रत्येक कारखान्यांकडून 1 लाख रुपयांचा हप्ता घेऊन वजनकाटे तपासणीकडे दुर्लक्ष केले आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केला. केंद्र सरकारच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने वैधमापन विभागास 2014 साली अद्ययावत तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेली कोट्यावधी रुपयांची हायड्रोलिक व्हॅन दिली.
कोल्हापूरची हद्दवाढ भिजत पडली आहे. खंडपीठाच्या लढ्याकडे शासन ढुंकून पाहायला तयार नाही. शाहू मिलमधील शाहू महाराजांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाच्या शेकडो घोषणा हवेत आहेत. असे कोल्हापूरच्या जिव्हाळ्याचे अनेक प्रश्न खितपत पडले असताना शहरातील अत्यंत मोक्याची कावळानाका स्टेट हाऊसची जागा तिचा वापर बदलून खाजगी बिल्डरच्या घशात घालण्यात मात्र मुख्यमंत्र्यांसह शासनाने इतकी तत्परता का दाखवली,
अशी विचारणा कोल्हापूरवासीय करत आहेत. त्यासाठी कुणी कोणत्या प्रकारचे वजन वापरले याचा छडा लावण्याची गरज आहे. शालिनी सिनेटोन, जयप्रभा स्टुडिओ आणि आता हे रेस्ट हाऊस यामध्ये ठराविकच लोक सौदेबाजी करत असल्याचे चित्र पुढे आले आहे. महापालिका ही स्वायत्त स्थानिक स्वराज्य संस्था आहे. तिने या जागेबाबत शासनाचा म्हणजेच ठराविक मंत्र्यांचा मोठा दबाव असतानाही तिचा वापर बदलण्यास पूरक ठरू शकते असे एका ओळीचेही पत्र शासनाला दिलेले नाही.
शासनाच्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गामुळे जिल्ह्यातील अल्पभूधारक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. शेतकऱ्यांचे जीवन उद्ध्वस्त होणार असल्यामुळे प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग शासनाने रद्द करावा अशी मागणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी गुरुवारी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली.
तसेच शासनाच्या निषेधाच्या जोरदार घोषणाही शेतकऱ्यांनी दिल्या. शक्तीपीठ महामार्गासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये जमिनी देणार नाही असा पवित्राही शेतकऱ्यांनी घेतला.
शक्तीपीठ महामार्ग शेत बचाव कृती समितीच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष उमेश देशमुख, नागरिक जागृती मंचचे सतीश चाखळकर, स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, संग्राम पाटील, प्रवीण पाटील, उदय पाटील, मनेराजुरीमधील शेतकरी प्रभाकर तोडकर, सुनील पवार, सुभाष चव्हाण, भाऊसो जाधव, प्रकाश साळुंखे, कुमार पवार, अमरदीप यादव आदी उपस्थित होते.
द्राक्ष व बेदाणा महोत्सवामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध होण्यास मदत होईल. येत्या काळात जिल्ह्यात सर्वात मोठा द्राक्ष महोत्सव साजरा करूया, अशी ग्वाही जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार यांनी दिली.
द्राक्ष व बेदाणा महोत्सवामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध होण्यास मदत होईल. येत्या काळात जिल्ह्यात सर्वात मोठा द्राक्ष महोत्सव साजरा करूया, अशी ग्वाही जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार यांनी दिली.
चांदोली तालुका शिराळा धरण पाणलोट क्षेत्रातून पाण्याची आवक पूर्णपणे बंद झाल्याने 3 ऑक्टोबर रोजी धरणाचे चारही वक्रकार दरवाजे बंद करण्यात आले होते. यानंतर धरणातून वीज निर्मिती केंद्र तसेच कालव्यातून मागणीनुसार पाणी सोडण्यात येत आहे.
परिणामी गेल्या 5 महिन्यात धरणातील पाणीसाठा 13 TMCने घटला आहे. गतवर्षीपेक्षा यंदाचा पाणीसाठा 3 TMCने कमी आहे. सध्या केवळ वीज निर्मिती केंद्रातून 1585 क्युसेकांनी पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामध्ये कालव्यामध्ये 350 क्युसेक तर वारणा नदीत 1235 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सध्या धरणात केवळ 14.58 TMC उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे.
जिल्ह्यातील दुभत्या जनावरांसाठी जिल्हा पशुसंवर्धन विभागाकडून चारा बियाणे वाटप करण्याचा कार्यक्रम हाती घेतला आहे. जिल्ह्यातील 1 कोटी रुपयांचे शेतकऱ्यांना 100% अनुदानावर बियाणे वाटप होणार आहे, अशी माहिती पशुसंवर्धन विभागाने दिली आहे.
जिल्ह्यात शेतीबरोबरच दुग्ध व्यवसाय केला जातो. दुधाचे अर्थकारण मोठे आहे. जिल्ह्यात 14,03,633 जनावरांची नोंद आहे. जिल्ह्यात यंदा पावसाने दडी मारली आहे, त्यामुळे दिवसेंदिवस चारा टंचाईची भीषणता वाढू लागली आहे. दरवर्षी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत चारा बियाणेसाठी 25 लाखाच्या निधीची तरतूद केली जाते. तालुक्यातून किती शेतकरी चारा बियाण्यांची मागणी केली जाते त्यानुसार बियाणे दिली जातात.
सावंतवाडी तालुक्यातील सांगेली येथील जवाहर नवोदय विद्यालयात शिकवणाऱ्या तब्बल 100च्या वर विद्यार्थ्यांना गुरुवारी रात्री अन्नातून विषबाधा झाली. त्यांना अधिक उपचारासाठी सांगेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे.
मात्र काहीची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना सावंतवाडी येथील कुटीर रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान मेसमध्ये रात्रीचे जेवण घेतल्यानंतर शुक्रवारी पहाटेच्या सुमारास या विद्यार्थ्यांना उलटी व जुलाब सुरू झाल्याने येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले.
सुरुवातीला 43 मुले होती, त्यात आणखी भर पडली असून 100च्या वर आकडा पोहोचला आहे. जेवणात वापरण्यात आलेले बटाटे चांगले नसल्यामुळे ही विषबाधा झाली असावी असा अंदाज शाळेतील शिक्षकांकडून वर्तवण्यात येत आहे. नवोदय विद्यालयात तब्बल 408 विद्यार्थी असून त्यातील 100च्या वर विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे.
वर्षानुवर्ष सांडपाणी आणि प्लास्टिकचा कचरा समुद्रात टाकल्या जाणाऱ्या प्रदूषणामुळे माशांच्या घटत्या लोकसंख्येमुळे मुंबईतील मच्छीमारांच्या उत्पादनात घट होत आहे. यावर उतारा म्हणून वरळीच्या समुद्राला काल 210 कृत्रिम खडक बसवण्यात आले असून राज्यातील हा पहिलाच प्रकल्प आहे.
समुद्रातील कमी होणाऱ्या माशांमध्ये वाढ होण्यासाठी आणि एकूणच सागरी पर्यावरण सुधारण्यासाठी एका अनोख्या हालचालीमध्ये प्रोजेक्ट नेचरी नावाच्या सागरी संवर्धन उपक्रमाअंतर्गत वरळीजवळच्या समुद्रात 210 कृत्रिम खडक बनवण्यात आले आहेत. 62 लाख रुपये खर्चून राबवण्यात आलेल्या या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी अंतिम मंजुरी दरम्यान राज्याच्या मत्स्यव्यवसाय विभागाकडून खरेदी करण्यात आली आहे. जाहिरात बांधकाम साइट्स आणि स्टीलच्या पुनर्नवीनीकरण केलेल्या सिमेंटचे बनलेले कृत्रिम सीफ ही एक कॉन्क्रीट रचना आहे. कृत्रिम खडक प्रदूषण काढून टाकतात आणि पाण्यासाठी नैसर्गिक गाळण्याची प्रक्रिया प्रदान करतात. जसजसे खडक वाढतात तसतसे ते समुद्राच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ वाढवून कार्बन सिंक बनतात. परिणामी उत्पादकता आणि जैवविविधता वाढते.
काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालील भारत जोडो न्याय यात्रा 12 मार्चला महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे. नंदुरबार येथून ही यात्रा महाराष्ट्रात प्रवेश करणार असून 17 मार्चला मुंबईत या यात्रेचा समारोप होणार आहे.
मुंबईतील शिवाजी पार्क मैदानात न्याय यात्रेची सांगता सभा होणार आहे. या सभेला इंडिया आघाडीचे देशभरातील नेते उपस्थित राहणार आहेत. याच सभेत लोकसभा निवडणुकीचा शंखनाद फुंकला जाईल अशी माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. भारत जोडो न्याय यात्रेच्या तयारीसाठी प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख उपस्थितीत व पटोले यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी बैठक पार पडली. या बैठकीनंतर पटोले माध्यमांशी बोलत होते. भाजपकडे सक्षम उमेदवार नाहीत म्हणून ते दुसऱ्या पक्षातील नेते चोऱ्या करून व दबावाने पळवत आहेत अशी टीका पटोले यांनी यावेळी केली.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.